मंडळी, मी AJ AllRounder आकाश जाधव. आपण आलेलो आहोत आकुर्डीमध्ये रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ यस कार्डी नावाचं दुकान आहे, कपड्याचं शॉप आहे आणि एकदम जबरदस्त कपडे आहेत. आता मी सांगायची गरज नाही तोंडानं, तुम्ही डोळ्यानं बघा आणि मग ठरवा कसं आहे. भैया, का नाव आहे आपलं?
माझं नाव प्रतीक भामरे.
हा,
आपलं स्कार्डी मेन्सवेअरची आपली ही आठवी ब्रांच आहे.
अच्छा, क- कुठले प्रॉपर तुम्ही?
मी प्रॉपर नाशिकचा.
नाशिकचे.
हो हो.
आणि मग एज्युकेशन काय झालं?
एज्युकेशन माझं बीएससी ॲग्रिकल्चर कम्प्लीट झालं आणि आता एम बी पास आउट झालो मी वाडिया कॉलेजमधून.
बाबू, बर बर. त्याच्यानंतर धंदा करायचा कसं काय डोक्यात विचार आला?
अ, पहिले मी आता जस्ट मार्च मध्ये पास आउट झालो एमबीए.
हा
तर त्याच्या आधी मी जॉब करून बघितले. एक मार्च मध्ये जॉब केला, त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये दोन कंपनीमध्ये जॉब केला.
हा
मला पण आठ लाखाचं पॅकेज होतं, पण आवड नव्हती असं काम करण्याची, म्हणजे कोणाच्या अंडर, हा कामाचं प्रेशर, वर्कलोड वगैरे, वर्क लाईफ बॅलन्स मेंटेन होत नाही.
हम्म. अरे बापरे. हा, कामाचं प्रेशर, हा, वर्कलोड, हा. हम्म
त्यामुळे व्यवसायात उतरण्याची आवड होती आधीपासनं.
हम्म.
लहानपणापासून मी शेतकरी बॅकग्राऊंड आहे आमचं. आमचं नाशिकला शेती आहे, मग वीस एकर शेती आहे घरी.
अच्छा, किती एकर शेती आपली? वीस एकर शेती.
हो हो
आणि म्हणजे वडिलाला, तुम्हाला वडिलांना वीस एकर इथे?
हो हो वडील आमचं हे झाले.
हा, मग तुम्ही किती म्हणजे भाऊ वगैरे आहेत का तुम्ही?
नाही, मी एकटाच मुलगा आहे वडिलांना. हो हो
एकटाच आहेस. मग एकटा मुलगा आहे, वीस एकरचा मालक आहे आणि आता दुकान चालवतो यशस्वीपणे. आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ यस कार्डी नावाचं दुकान आहे, बरोबर आहे.
हो.
आणि नाव बी किती युनिक आहे बघा, यस कार्डी. यस चे लॉंग फॉर्म काय?
स्कार्डीचं मिनिंग होतं प्रीमियम क्लोथिंग.
स्कार्डी.
हो, आमचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर पूर्ण कपडे स्टिच करतो आणि आपण गॅरंटीसह कपडे देतो दादा.
हा बाबू,
आपल्या शर्ट शॉप मधला कोणत्याही वस्तूचे कलर वगैरे गेला, आपण पीसला पीस चेंज करून देतो.
हा,
आम्हाला पहिले ग्राहक राजाला जपायचंय, त्याच्यानंतर व्यवसायाला सुरुवात करायची.
अरे बापरे, लयच खतरनाक दुकानदार दिसायला. बघू का का माल दडवून ठेवलाय का. मग आता आपलं तुमचं एक एज्युकेशन झालं, त्याच्यानंतर किती भांडवल मध्ये दुकान चालू करायचं आपण?
हो, आपलं हे शॉप चालू करण्यासाठी आपल्याला दहा ते बारा लाखाचं इन्व्हेस्टमेंट लागली.
दहा ते बारा लाख.
हो, इन्क्लुडिंग माल, पूर्ण रेंट वगैरे सगळं डिपॉझिट.
अच्छा, मग रेंट वगैरे आता ही दुकानला रेंट वगैरे किती आहे?
हो, रेंट चाळीस हजार रुपये भाडे.
चाळीस हजार महिना भाडं, लाईट बिल वगैरे सगळं बघतो चालते.
हो हो, लाईट बिल त्याच्या व्यतिरिक्त.
मग तरी आपलं साधारण उत्पन्न वगैरे काय निघतं त्यात?
आता सुरुवातीचे माझे पाच सहा महिने पूर्ण झाले.
हम्म.
कसे धंद्यात चढ उतार चालू राहते.
चढ उतार असतात ते आहे.
आपल्याला आपल्या कामात कन्सिस्टन्सी मेंटेन करणं इम्पॉर्टंट आहे.
हो, बरोबर आहे.
आपण योग्यतेने दररोज सकाळी ओपन करणं, रात्री क्लोजिंग करणं, काम, कस्टमरशी इंटरॅक्शन.
हम्म. कितीला उघडता?
सकाळी दहा ते रात्री साडे दहा पर्यंत चालू राहतं.
सकाळी दहाला उघडता, रात्री साडे दहा पर्यंत, म्हणजे बारा साडेबारा तास चालू राहते दुकान.
हो हो, साडे दहा पर्यंत. हो हो हो.
आणि मग ह्याच्यामध्ये ऑफर वगैरे काय आहेत का आपल्याकडे आल्या?
ऑफर आपले आपण कारखानदार ते ग्राहक याच्यामध्ये आपण डायरेक्ट सेल करतो.
हम्म. डायरेक्ट सेलिंग, कस्टमरला डायरेक्ट.
त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ऑफर सांगतो. आपल्याकडे नऊशे नव्याण्णव मध्ये चार शर्ट भेटतात आपल्याला.
हा,
एम हो, एम पासून एक्सेल साईज पर्यंत.
नऊशे नव्याण्णव मध्ये चार शर्ट. अरे बापरे.
डबल एक्सेल साईज भेटते आपल्याला बाराशे नव्याण्णव ला चार शर्ट.
बर, म्हणजे दोनशे पंचवीस रुपये, अडीच दोनशे पन्नास रुपयाला एक शर्ट भेटते.
हो, आणि क्वालिटी एकदम अप्रतिम. दोनशे पन्नास रुपयाला एक शर्ट. हो,
एवढा स्वस्त बघा मित्रांनो. आणि तुम्हाला वाटेल दोनशे पन्नास ला म्हणल्यावर खैरं भांडा असेल, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी दाखवणाऱ्यात भैया.
पण या तुम्ही क्वालिटी बघा. हम्म
आता आपलं संभाषण चालू आहे, फक्त भैयाचं इंट्रोडक्शन घेतोय आपण.
बरोबर.
आता माल काय असेल, माल काय ती बी बघायला मिळेल तुम्हाला.
हो
मग अडीचशे रुपये मध्ये तुम्ही क्वालिटी देताय.
हो आपल्याकडे तीन रेंजमध्ये आपण हे केलेलं आहे.
कशा प्रकारची क्वालिटी देताय अडीचशे मध्ये? अच्छा, हम्म हम्म
जसं वेगवेगळं फॅब्रिक राहतं, फॅब्रिक क्वालिटीनुसार आपण देतो. म्हणजे आपल्याकडे लेनिन पासून, चेक्स पासून, सॅटिन शर्ट, वेगवेगळ्या प्रकारचे कापड भेटतात.
हं आरमानी वगैरे
हो, आरमानी आपल्या शॉपमध्ये जवळपास आत्ताच म्हटलं आता पंचवीस पंचवीस प्रकारच्या व्यतिरिक्त कापड, म्हणजे पंचवीस प्लस व्हरायटी आपल्याकडे.
व्हरायटी सांगा जरा, नाव सांगा.
हो, व्हरायटी सॅटिन झालं, लेनिन झालं, प्रीमियम झालं, ऑक्सफर्ड फॅब्रिक, लेनिन फॅब्रिक, असे भरपूर व्हरायटीमध्ये भेटतील आपल्याला.
हा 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 पुन्हा आरमानी, चेक्स, ते अजून दुसरे बाकी.
हो हो सगळ्या प्रकारचे. अजून शर्टच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे जीन्स येतात.
हा,
जीन्स मध्ये पण आपण बाराशेला दोन जीन्स देतो मित्रांनो.
बाराशेला दोन.
हो, एक सिंगल जीन्स सातशेला, अठ्ठावीस पासून छत्तीस पर्यंत कोणतीही साईज घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये स्ट्रेट फिट.
हा, आणि दोन घेतल्यावर सहाशेला एक एक पडते म्हणा की.
हो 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 बरोबर बरोबर.
बाराशे रुपयाला दोन जीन्स आणि सिंगल घेतल्यावर सातशे रुपयाला एक जीन्स आहे. जीन्सची पण क्वालिटी बघणार आहोत, सगळंच बघणार आहोत. जर्किंग बी दिसायले तिथं, का काय बघल तिथं डोळा घालेल तिथे भारी भारी टी शर्ट आहे.
हो,
तो आता बघू आपण का काय.
आणि फॉर्मल पॅन्ट मध्ये पण इकडे मोस्टली ऑफिस वेअरचा क्राऊड राहतो, त्यांना ऑफिसला जावं लागतं.
हा, फॉर्मल बी आहे आपल्याकडे.
फॉर्मल पण आहे आपल्याकडे, आपण बाराशेला तीन फॉर्मल पॅन्ट देतो.
फॉर्मल तीन बाराशेला म्हणजे चारशे रुपयाला एक पॅन्ट.
हो दादा, हो दादा.
अब्बा एवढं स्वस्त. मला तर आता <laughs> मेल्यामध्ये आल्यासारखं वाटलं. पण क्वालिटी दाखवा, क्वालिटी कुठं आहे?
मित्र पुढे घेऊन घ्या कॅमेरा थोडासा.
हा चालेल.
हे बघा, हे जे आहेत ना, हे पूर्ण पंधराशे नव्याण्णव ला तीन शर्ट देतो आपण.
हा, हे पंधराशे नव्याण्णव कोणती रेंज आहे आता
हो, यांच्यापैकी कोणते पण हे पंधराशे नव्याण्णव ला तीन शर्ट घ्या याच्यामध्ये.
ह्याच्यातला? आता ही जर काढून बघितलो मी,
हो, याचं बघा तुम्ही शर्टला बटन मॅच, कलर पूर्ण डबल शोल्डर, पॉकेट वगैरे.
फक्त चारशे रुपयाला. कितीला येईल
हा पाचशे नव्याण्णव ला जातो सिंगल शर्ट आणि पंधराशे नव्याण्णव ला तीन शर्ट.
सिंगल तीन शर्ट पंधराशे नव्याण्णवला.
हो हो
बघा पंधराशे नव्याण्णव म्हणजे जवळपास साडेपाचशे सहाशे रुपयाला एक शर्ट पडतो.
हो हो सव्वा पाचशेला एक शर्ट पडतो.
भारी क्वालिटी बी भारी.
हो, याचं शर्टला बटन सारखं युनिक मध्ये पॅटर्न वगैरे राहतात, वेगवेगळ्या प्लेन मध्ये येतात, डिझाईन मध्ये येतात, वेगवेगळे फॅब्रिक आहे आपल्याकडे.
हा हा हम्म बरोबर. आणि आता आपल्या दुसरे हे का ही शर्ट बघा, ही पण ह्याची काय रेंज आहे?
हा बघा, ह्या पण त्याच रेंज मध्ये.
त्याच रेंज मधला सहाशे रुपयाला, साडेपाचशे सहाशेला बसते एक जर घेतलं.
हो हो बरोबर बरोबर
तीन घेतलं तर पंधराशे नव्याण्णवला तीन.
बरोबर.
आणि आपला व्हिडिओ बघून आल्यावर पंधराशेला देणार का तीन शर्ट?
पंधराशे नव्याण्णव मध्ये आपण त्यांना गिफ्ट देऊ आपल्याकडून.
काय गिफ्ट देऊ?
आपण आपण दर दर महिन्याला नवीन नवीन गिफ्ट आणत राहतो आपल्या कस्टमर.
नवीन नवीन गिफ्ट आणतो.
हो हो हो
बरोबर. ठीक आहे मित्रांनो, बघा क्वालिटी बघा, शर्टची क्वालिटी बघा. उगा मी म्हणला म्हणून दुकानला यायचं आणि तुमची फसवणूक करायची, याच्यात काय अर्थ नाही. आणि स्वतः मी घेऊन जाणार आहोत. आता इथं आपण रेग्युलर गिरायक इथली क्वालिटी बघा, एक नंबर एक क्वालिटी आहे. अजून बाकी दुसरे भारी भारी. आता नवीन आपल्याकडे जी यंग पिढी जास्त आहे बघणारी, आपली यंग पिढीसाठी काही नवीन लेटेस्ट.
अजून हो बरोबर बरोबर. वेगवेगळ्या प्रिंट झाले, फ्लावर प्रिंट झाले, डिझाईन झाले, तसं आपण नवीन नवीन पॅटर्न आणत राहतो.
हा हा
आपल्याला प्रत्येक प्रत्येक फ्रायडेला आपण पॅटर्न वेगवेगळे आणत राहतो, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपण नवीन नवीन माल अपडेट करत राहतो आपल्या कस्टमरसाठी.
अच्छा बर. हम्म आता ही नवीन भारी क्वालिटी जी तुम्हाला आवडते बघा, ही तर मला लय आवडली.
बरोबर.
काय जीन्स मध्ये का काय?
अं, हे हे पण प्रिंट मध्ये येते, डिजिटल प्रिंट येते याला.
प्रिंट मध्ये. हा, डिजिटल प्रिंट.
हो.
म्हणजे आजकालची पोरं हा,
एकदम प्रॉपर ब्रँडेड फर्मा येतो. शर्टला कलर सारखं मॅच, बटन प्रॉपर पॉकेट वगैरे, डबल शोल्डरचा.
म्हणजे पार्टी वेअर वगैरे म्हणून यूज करत जातो, ऑफिसला नाही.
हो हो, यूज करतो. ऑफिसला वगैरे पण येतो, प्लेन चार्ट येतो, लाइनिंग मध्ये येतो.
ऑफिस साठी दाखवा.
हा बघा, हा लाइनिंगचा पॅटर्न खूप सुंदर जातो लाइनिंग साठी.
ऑफिस ही लाइनिंग मध्ये ऑफिसला का
हो हो हो
खतरनाक आहे की उगं. ही कितीला? पाचशे नव्याण्णव त्याच रेंजमध्ये.
हे पण हो त्याच रेंजमध्ये. आणि चला तुम्हाला आपलं जे आपलं कारखानदार ते ग्राहक म्हणजे नऊशे नव्याण्णवला चार शर्ट देतो आपण, ते दाखवतो.
हा हा हम्म.
हा इकडचा कोणता पण शर्ट घ्या दादा, हा आपल्याला याच्यापैकी एम एल एक्सेल भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे.
कोणता? हा
हा नऊशे नव्याण्णवला चार शर्ट भेटतात याच्यामध्ये.
हम्म.